नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर आता दोन हजार सव्वीस सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर घेऊन आलेलो आहोत. तर आता लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. ज्या लाडक्या बहिणींना नवीन फॉर्म भरायचे असतील किंवा तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता कधी जमा होणार आहे तर हे पाहण्यासाठी व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघा. तर आता सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म या तारखेपासून आता इथं सुरू होणार आहेत. तर आता सर्वप्रथम लाडक्या बहिणींसाठी जे काही खुशखबर इथं आलेली आहेत, सर्वप्रथम लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जो काही नोव्हेंबरचा हप्ता आहे बरेच दिवसांपासून इथं रखडलेला होता, ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर पंधराशे रुपये जर तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही कमेंट करून नक्की सांगा. नोव्हेंबरचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात इथं आलेला आहे. तर आता डिसेंबरचा हप्ता इथं राहिलेला आहे. तर आता डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हे कधी मिळणार आहे? तर आता कोणत्या लाडक्या बहिणींना इथं मिळणार आहे? ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली आहेत तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता इथं जमा झालेलाच आहे. तर आता जे की सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आलेली आहे. तर आता नोव्हेंबर आताचा हप्ता इथं आलेलाच आहे. तर आता डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र इथं मिळण्याची शक्यता आहे. तर आता जे की दोन्ही हप्ते एकत्रच म्हणजे तुम्हाला मिळणार एकूण तीन हजार रुपये. तर आता ज्या ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली आहे, तर आता ज्या महिलांचं नाव यादीमध्ये नाही, जेव्हा तुम्ही तुमची लाडक्या बहिणीची ई के वाय सी करता तर तिथं जर तुम्हाला पॉपअप मेसेज दिसत असेल की तुमचं लाडक्या बहिणीच्या यादीमध्ये नाव नाही, तर अशा महिला अपात्र ठरलेल्या आहेत. तर कोणत्या कारणामुळे, एक तर त्यांचं वार्षिक उत्पन्न जास्ती असेल किंवा त्यांच्या जो काही फॉर्म भरलेला आहे तर त्या फॉर्ममध्ये काही त्रुटी असेल, तर त्रुटी जर आलेली असेल तर तुम्ही जिथून फॉर्म भरलेला आहे, एक तर तुम्ही जे काही पहिले फॉर्म सुरू झाले होते नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, पुन्हा झाले होते वेबसाईटच्या थ्रू, वेबसाईटवरून जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून पासवर्ड फॉरगेट करून लॉग इन करून चेक करू शकता की तुमचे डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोडिंगला आलेले आहेत का. किंवा नंतर फॉर्म सुरू झाले होते अंगणवाडी सेविकेकडे, अंगणवाडी सेविकेकडे आता फॉर्म बंद झालेले आहेत, सर्व तिकडे फॉर्म बंद आहेत. तर आता लवकरच लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म इथं सुरू होणार आहेत. ज्यांना कुणाला नवीन फॉर्म भरायचे असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जसे की नवीन फॉर्मबद्दल अपडेट येईल तर सर्वात पहिले चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर आता ज्या ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केलेली आहेत तर अशा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे तर येणारच आहे. परंतु महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे तर आता ज्यांचं वार्षिक उत्पन्न जास्ती असेल तर ते आधार थ्रू, म्हणजे तुम्ही जर तुमच्या पतीचा आधार कार्ड टाकलेले असेल तर त्यांच्या नावाने जे काही वार्षिक उत्पन्नाचे जे काही जे काही हिशोब असेल म्हणजे कॅल्क्युलेशन करून ते तुमच्यावर ठरवलं की तुमचं जर वार्षिक उत्पन्न जास्ती जर असेल तर अशांचे पैसे आता इथं बंद होणार आहेत. तर आता पुढील जो काही टप्पा आहे ते तुमच्या खात्यामध्ये इथं येणार नाही आहे. तर आता जे काही कोणी तुमच्या घरातील सरकारी नोकरीवर असेल, वार्षिक उत्पन्न जास्ती असेल, चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेले असेल, म्हणजे बरेच वेळा काय झालेलं आहे कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करून दिलेले आहेत, तर आता अशांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत, तर यादीमध्ये नाव नाही, त्यामुळे तुमचा प्रॉब्लेम इथं येत आहे.
बरेच जणांनी वय भरत नव्हतं तर वय वाढून टाकलेलं आहे. त्यानंतर बऱ्याच जणांचं वय जास्ती होतं तर त्यांनी कमी करून टाकलेलं आहे. तर अशांचे सुद्धा पैसे आता इथं बंद होणार आहेत. तर आता सर्व लाडक्या बहिणींसाठी म्हणजे मकर संक्रांतीला जे की दोन्ही हप्ते एकत्र जमा होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये नो जानेवारी आणि डिसेंबरचे दोन्ही हप्ते आणि पंधराशे आणि पंधराशे अशी मिळून तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता जे की मकर संक्रांतीनिमित्त सर्व लाडक्या बहिणींना एकूण तीन हजार रुपयाची रक्कम जमा होणार आहे. जरी तुमच्या मनामध्ये काही लाडक्या बहीण योजनेबद्दल डाऊट असतील तर आता लाडकी बहीण योजनेच्या नवीन फॉर्मसाठी जे की तुम्हाला बेसिकच जे की मागच्या वेळेस ला लागणार होते तेच आवश्यक कागदपत्रे ते लागणार आहे. प्रोसेस काय राहणार आहे, सेम प्रोसेस राहणार आहे. एक तर तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा अंगणवाडी सेविकेकडे फॉर्म सुरू करण्यात येतील किंवा पोर्टलवर किंवा तुम्ही तुमचा लाडक्या बहीण योजनेचा स्वतः देखील फॉर्म भरू शकता. किंवा लाडक्या बहीण योजनेच्या काही तुमच्या काही समस्या असतील किंवा तुम्हाला अधिक पैसे मिळालेले नसेल तर कमेंट करून नक्की सांगा व तुमचे काय काय प्रॉब्लेम आहे कमेंट करून नक्की सांगा. तो तुम्हाला काय प्रॉब्लेम येत आहे किंवा तुम्हाला पहिल्यापासूनच हप्ते दोन तीन हप्ते मिळाले त्यानंतर बंद झालेले असेल तर अशाने समाज कल्याण कार्या समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधा. तर तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यावरती लगेच व्हिडिओ तयार करू व तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे त्यावरती लगेच आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करू. तर Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेचे जे काही नवीन फॉर्म इथं सुरू होणार आहेत. तर आता जे की लाडक्या बहिणींना इथं एकत्र तीन हजार रुपये इथं जमा होणार आहेत. तर आता डिसेंबर आणि जानेवारीचा पैसा जो काही सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर पुढील हप्ता जे काही फेब्रुवारीची डेट इथं यायची राहिलेली आहे ते त्याबद्दल जे काही डेट येईल सर्वात पहिले तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.